युक्त्या होत्या प्रतापरावची बैठक झाली आज सकाळी प्रतापराव यावर चर्चा करण्यासाठी माझ्या घरी सकाळचा नाश्ता मला अतिशय दुःख आहे प्रतापरावने ने दक्षिणचं नाव काढलं नव्हतं दक्षिणचा अनाऊन्स करायचं नव्हतं मला तरी लेखी होते की नाही जातो मला मी लेखी देतो पुन्हा कोणाचा अनाऊन्स करायचं माझ्याने चर्चा झाली होती वरिष्ठाशी चर्चा झाली होती आणि दक्षिणच्या नावाबद्दल नाव आम्ही ना दोघांचे एकमत्व निर्णय घेणार स्पष्टपणे आहात प्रतापराव तुम्हाला सकाळीच बोलून सकाळी वेगळ्या वेगवेगळ्या अर्जादास बसलात झालं आणि तुम्ही नांदेड शहराचं जाहीर करण्याचं मान्य केलं तर हे आहे याबद्दल वरिष्ठाशी चर्चा करेन बाकी मला तुमच्या सगळ्या कामाबद्दल काही नाही काम करायला तयार आहोत आम्हाला काय करायचं करा ना सासूबाई कायच होतो माझं मला झाला कि आम्हाला विचार विचार विचारतील ते गोष्ट मला विचार करून दिली लपून ठेवू जाईल ना तुमचा विषय आहे एक पदे महाराज आहे त्याबद्दल मी वरिष्ठाशी बोलेन बाकी सगळे त्या ठिकाणचा आता कार्यक्रम झाला एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आला आणि मोठ्या प्रमाणात प्रवेशही झाला तर प्रवेश झालेल्या सर्वांचं मी स्वागत करतो पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो आणि मी आपली सर्वांची परवानगी